बडनेरा परिसरात गेल्या आठ दिवसांपासून विश्रांती घेत असलेल्या पावसाने आज दुपारी एक ते अडीच वाजताच्या दरम्यान मेघगर्जनेसह जोरदार हजेरी लावली. आठ दिवसापासून वातावरणातील आर्द्रता व तापमानाच्या उकळ्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना पावसाच्या गारव्याने हायसे वाटले.
बडनेरा परिसरात गेल्या आठ दिवसांपासून विश्रांती घेत असलेल्या पावसाने दुपारी एक ते अडीच वाजताच्या दरम्यान मेघगर्जनेसह जोरदार हजेरी लावली. आठ दिवसापासून वातावरणातील आर्द्रता व तापमानाच्या उकळ्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना पावसाच्या गारव्याने हायसे वाटले. बडनेरा परिसरात गेल्या आठ दिवसांपासून विश्रांती घेणाऱ्या पावसाने चौदा जुलैच्या दुपारी अचानक मेघगर्जनेसह जोरदार हजेरी लावली. पावसामुळे निर्माण झालेल्या गारव्याने नागरिकांना दिलासा मिळाला. जुलै महिन्यात संपूर्ण maharashtra त दुपारचे कमाल तापमान हे जुलैतील सरासरी कमाल तापमानापेक्षा अधिक असण्याची शक्यता आधीच हवामान विभागाने वर्तविली होती. दिवसाचे अधिक तापमान म्हणून अधिक आर्द्रता, त्यामुळेच पावसाची शक्यताही सरासरीपेक्षा अधिक जाणवणार आहे. असे असून सुद्धा जुलैचा अर्धा महिना उलटूनही आकाश नेहमी आभ्राच्छादित दिसून आला, परंतु पावसाचा पत्ता नव्हता. उकाडा असल्याने जुलै महिन्यातही नागरिकांना कूलर, पंखे व एसीचा वापर करावा लागत आहे. मात्र चौदा जुलैला बरसलेल्या पावसामुळे काही काळ का न होईना नागरिकांना उसंत मिळाल्याचे दिसून आले.